जय महाराष्ट्र मंडळी, सध्या महाराष्ट्र राज्यात विधानसभेचं वातावरण तापलेलं आहे. लवकरच निवडणुकांच्या तारखा जाहीर होतील. यासाठी महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशी काटेकी टक्कर आपल्याला पाहायला मिळणार आहे. प्रत्येक आघाडीमध्ये 3 पक्ष आहेत आणि त्याच्यामध्ये आपल्याला कोण उमेदवार चांगला तगडा हाती लागतो याच्यासाठी रस्सीखेच चाललेली आहे. तर मंडळी, आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्व जिल्ह्यांचा या ठिकाणी आढावा मांडलेला आहे. तसंच आपण आता 288 मतदारसंघाचा आढावा मांडत आहोत. तर मंडळी, आज आपण पाहणार आहोत latur जिल्ह्यातील उदगीर या मतदारसंघाबद्दल. नेमकं उदगीरमध्ये राजकीय काय घडामोडी घडत आहेत आणि नेमकं तिथं वातावरण काय तापलेलं आहे. तर नमस्कार मंडळी, मी PK Bhandwalkar सत्ता या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर मंडळी, राजकीय घडामोडी आणि ताज्या अपडेटसाठी जर तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. Latur जिल्ह्यातील राजकारण म्हटलं की पहिला चेहरा समोर राहतो तो म्हणजे Vilasrao Deshmukh यांचा. Latur हा काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो, परंतु लातूरमधील काही विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपचेही वर्चस्व आहे, तर काही विधानसभा मतदारसंघामध्ये 2019 मध्ये भाजपचे वर्चस्व कमी झालेलं पाहायला भेटलेलं आहे. चला तर पाहूयात भाजपचे वर्चस्व कमी झालेला विधानसभा मतदारसंघ म्हणजे उदगीर. उदगीर येथे मुस्लिम आर्य समाजांचा मोठा प्रभाव आहे. उदगीर येथे उमेदवार कोण आहे त्याच्यापेक्षा उमेदवार कोणत्या जातीचा आहे यावर ते राजकारणाचे समीकरण ठरतात. 2008 नंतर मतदारसंघाची नव्याने आखणी झाल्यानंतर उदगीर हे अनुसूचित जातीसाठी राखीव झाला. तेव्हापासून उदगीर हा भाजपचा बालेकिल्ला मानला जातो. तसेच उदगीर येथे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ यांनी काम केलेलं दिसतं. त्यामुळे येथे 2 टर्म भाजपचे आमदार सुधाकर भालेराव हे निवडून येत होते. उदगीर हा महाराष्ट्र राज्य विधानसभेच्या 288 मतदारसंघापैकी एक आहे. उदगीर विधानसभा मतदारसंघाचा क्रमांक 237 आहे. उदगीर मतदारसंघात Latur जिल्ह्यातील जळकोट आणि उदगीर या 2 तालुक्यांचा समावेश होतो. उदगीर हा विधानसभा मतदारसंघ Latur लोकसभा मतदारसंघात मोडतो आणि हा मतदारसंघ अनुसूचित जाती म्हणजे SCच्या उमेदवारासाठी राखीव आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे संजय बाबूराव बनसोडे हे उदगीर विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. 2019 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे बनसोडे संजय बाबूराव यांनी भारतीय जनता पक्षाचे अनिल सदाशिव कांबळे यांचा 20,579 मतांनी पराभव करत या जागेवर विजय मिळवला. उदगीर येथे 2009 आणि 2014 vidhansabha niwdnukीला भाजपचे माजी आमदार सुधाकर भालेराव हे सलग 2 टर्म निवडून आले होते. तसेच सुधाकर भालेराव उदगीर विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपला उभे करण्यासाठी मोठा वाटा आहे. परंतु 2019 मध्ये सुधाकर भालेराव यांचे भाजपने तिकीट कापले आणि अनिल कांबळे यांना तिकीट दिलं, कारण गटबाजी, पक्षांतर्गत नाराजी वाढली होती. हे सर्व भाजप पक्षामध्ये 2014च्या अगोदरपासून चालू होतं. परंतु 2014 मध्ये मोदी लाट असल्यामुळे तेथे सुधाकर भालेराव हे निवडून आले होते. सुधाकर भालेराव यांचा उदगीर विधानसभा मतदारसंघामध्ये चांगला जनसंपर्क आहे.
तरीही 2009 आणि 2014 येथे सुधाकर भालेराव यांच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे बनसोडे हे निवडणूक लढवायचे सोडत नव्हते. असंच करत संजय बनसोडे यांचा जनतेशी कनेक्शन वाढत गेलं. तसेच संजय बनसोडे यांची ओळख तयार झाली ती म्हणजे मतदारांच्या वाईट काळात दुःखामध्ये धावून जाणारा माणूस, तो म्हणजे संजय बनसोडे. 2019 मध्ये उदगीरमध्ये असेच बोललं जात होतं की सुधाकर भालेराव यांचं तिकीट फिक्स आहे, परंतु अचानक सुधाकर भालेराव यांचं तिकीट कापलं गेलं आणि त्याऐवजी अनिल कांबळे यांना उमेदवारी देण्यात आली. यामुळे उदगीर येथील मतदार नाराज झाले आणि याचाच फायदा संजय बनसोडे यांना झाला. त्यामुळे 2019 मध्ये संजय बनसोडे हे विजयी ठरले. 2019 मध्ये महाविकास आघाडीचे सरकार आल्यामुळे संजय बनसोडे यांना राज्यमंत्री पद हे देण्यात आलं, परंतु राष्ट्रवादीच्या फुटीनंतर संजय बनसोडे हे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांच्यासोबत महायुतीत गेले. तेथेही त्यांना क्रीडामंत्री पदाचा कारभार सांभाळण्यासाठी भेटला, तसेच त्यांना परभणीचं पालकमंत्री पदही भेटलं. त्यामुळे संजय बनसोडेंचं नाव आणखीनच चर्चेत आलं. आता येणाऱ्या आगामी vidhansabha niwdnukiसाठी सुधाकर भालेराव हे पुन्हा एकदा इच्छुक होते, परंतु त्यांना दिसत होते की महायुतीत आता त्यांना तिकीट भेटणार नाही, कारण ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस गटाचे अजितदादा घेतील आणि तेथून संजय बनसोडे हेच उभे राहणार. त्यामुळे त्यांनी नुकताच राष्ट्रवादी शरद पवार गटामध्ये प्रवेश केला. यावरून असेच दिसत आहे की आता येणाऱ्या आगामी vidhansabha niwdnukiमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट संजय बनसोडे विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट सुधाकर भालेराव अशी लढत होईल. आता विद्यमान आमदार संजय बनसोडे हे पहिल्या स्टारमध्ये सतत राहिलेले आहेत. त्यांनी अनेक विकास कामासाठी भरभरून निधी उदगीरमध्ये आणला, तसेच अनेक कामं मंजूर करून ती चालू आहेत. परंतु गावाकडील रस्ते तसेच बेरोजगार लोक या गोष्टी उदगीरमध्ये अजूनही पाहायला मिळतात. तसेच उदगीर हा जिल्हा होणार ही स्वप्ने मतदारांना दाखवण्यात आली होती, परंतु उदगीर अजूनही जिल्हा झालेला नाही. त्यामुळे या प्रश्नांना संजय बनसोडे यांना सामोरे जावे लागणार आहे. तसेच नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत उदगीर मतदारसंघातून महायुतीच्या उमेदवाराला 4000चं लीड मिळालेलं होतं. त्यामुळे अजून असे दिसत आहे की उदगीर येथील मतदारांच्या मनात संजय बनसोडे हे नाव फ्रंटला आहे. त्यामुळे संजय बनसोडे यांचे पारडे जड राहणार आहे. तर सुधाकर भालेराव हे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांच्यात गेल्यामुळे शरद पवारांच्या बाजूने मुस्लिम दलित मतं तसेच सहानुभूती, त्यामुळे जे सुधाकर भालेराव यांना जिंकण्याचे चान्सेस जास्त आहेत. त्यामुळे पुन्हा एकदा येणाऱ्या आगामी vidhansabha niwdnukaमध्ये सुधाकर भालेराव विरुद्ध संजय बनसोडे यांचा अटीतटीचा सामना पाहायला भेटणार आहे. तर मंडळी, उदगीर विधानसभा मतदारसंघामध्ये कोण जिंकेल असं तुम्हाला वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.